लाइक करा सबस्क्राईब करा बेल लायकन दाबायला विसरू नका बरीचशी अशी लोक आहेत ज्यांच्या जीवनामध्ये एवढ्या समस्या आहेत त्या त्या समस्यांना ती सामोरे जातात आता या मुलाचा काय दोष आहे हा परमेश्वराने त्याला जन्माला घातलं आईनी त्याला दिवसभर असं बांधून ठेवायचं आणि आई वडिलांनी असं दिवसभर काम करायचं आता या बाळाला रशीनं बांधून ठेवलेलं आहे का तर आईच्या माग जाऊ नये त्यानं काम करून द्यावं पूर्ण कपडे त्याची ओली झालेली आहेत आणि ही मुलं दगडीतनी खेळतायत इकडे बघ इकडे बघ नाव काय तुझं बाबू बोलता येत नाही त्याला नाही बोलतायत अजिबात नाहीयेत बोलतायत नाही किती वर्षाचं झालं आता तिसरं तिसरं वर्ष लागलं ला? दवाखाना वगैरे नाही केलं तुम्ही केलं केलंच नाही ये अजिबात तोंडातून शब्दच काढत नाही बाप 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 एवढंच बोलत बाई तीन वर्ष दवाखान्यात वगैरे दाखवाय पाहिजे होत ताई काय आपली ता परस्ती आमची तशी दाखवायचं असं बांधून ठेवायचं दिवसभर उन्हात आणत आणि मग कसं काय आजार वगैरे पडत नाहीत पडते ती काय करायचं आता या त्या दुसऱ्या ताई आहेत आणि त्या ताईंचं हे बाळ आहे मंडळी हे आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि भवितव्य अशा परिस्थितीमध्ये जगतंय की बघताना फार वाईट वाटतंय त्याच्यामुळे कसं आहे परिस्थितीत जशी असं त्या परिस्थितीतून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो फक्त लढणं हाच एकमेव मार्ग आहे नाव काय ठेवलंय हो तुझं निलेश निलेश असं दगडाला बांधून ठेवायचं आणि ते पर दिवसभर उन्हात आण्हात था असं बसणार जेव्हा तुम्हाला असं वाटेल की माझ्या बरोबर चुकीचं घडते मी वाईट परिस्थितीत आहे त्यावेळी नक्की आपल्या आजूबाजूला बरीचशी माणसं असतात ज्यांची परिस्थिती ज्यांचं जीवन आपल्यापेक्षाही खराब असतं आणि जिवंत उदाहरण हे तुमच्या नजरेच्या समोर आहे या मुलानं काय चुकी केलेली आहे त्याच्या नशिबात हे असे दिवस आलेले आहेत मुलाला रशीनं दगडाला बांधून ठेवलेलं आहे आणि त्या मुलाची आई दिवसभर अशी उन्हात काम करते आणि हे असं रडते दिवसभर बांधून असं राहतो का रडत बिडत नाही दोन वाजता सोडायचा आणि मग जेवायला वगैरे तुम्ही चार का खातानी खातो यायचंय बाबू हय अरे मला माहित तर मी तुला काहीतरी तरी आणला असता रे इकडे बघ इकडं